जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यात महाराष्ट्रातले नागरिकही सापडले असून त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील पर्यटकांचा देखील समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिका हद्दीतील खांदा वसाहत येथे राहणारे दिलीप देसले यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय, तर सुबोध पाटील आणि त्यांच्या पत्नी माणिक पाटील हे दोन जण जखमी आहेत. माणिक पाटील आणि सुबोध पाटील या दोन जखमींना त्यांना श्रीनगर येथे हॉस्पिटलमध्ये एअरलिफ्ट करून त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे.
हा काश्मीरमध्ये झालेला जो अतिरेकी हल्ला आहे हा अत्यंत भ्याड हल्ला आहे आणि यामध्ये जे मृत्युमुखी पडलेत ही सर्व कुटुंब निष्पाप अशी कुटुंब आहेत, जी पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेली होती. गेले काही दिवस त्या भागांमध्ये पर्यटन फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक पर्यटक जात आहेत आणि या सगळ्या गोष्टी आता पाहिल्यानंतर अतिशय दुःख होत आहे. खरं तर डोंबिवली शहरामधील तीन निष्पाप असे नागरिक यांचा त्यांनी जो अतिरेकी हल्ला झाला त्यामध्ये ते मृत्युमुखी पडलेत. खरं तर शहरामध्ये अत्यंत दुःखी वातावरण आहे. अतिशय चांगल्या कुटुंबातील असणारी ही सर्व मंडळी सुट्टी आणि सुट्टीचा आनंद घेण्यासाठी काश्मीरमध्ये गेली होती आणि आणि त्यांच्या कुटुंबावरती हे संकट ओढवलं आहे. आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. परंतु मी आदरणीय अमितजी आणि त्यांच्या पूर्ण टीम भारत सरकारला एवढंच सांगेन की ज्यांनी कोणी हा भ्याड हल्ला केला आहे त्या सर्वांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे.
आमदार साहेब, त्या कुटुंब
Karjat Live Amol Kumar Jain, Raigad.
करता आपण त्यांना कधी आणणार?